दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बापूराव देवाप्पा चव्हाण राहणार धानवड यांचा गार्डी गावच्या हद्दीत गार्डी ते नेवरी जाणाऱ्या रोडला सिमेंट कॉन्क्रीट रोडवर कोणीतरी अज्ञात कारणाने कोणत्या तरी हत्याराने गळ्यावर वार करून खून केलेला असताना सदरबाबत वरीलप्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना सदर गुन्ह्यातील आरोपी अटक करण्याबाबत आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचा एक पथक तयार करण्यात आले. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकामधील police head constable Suryakant Salunke, police head constable दहा पंचवीस हनुमंत लोहार व पोलीस शिपाई दहा छप्पन्न प्रमोद साखरपे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी व त्याचा साथीदार हे मिरज ते पंढरपूर रोडवरील सिद्धेवाडी पुलाखाली येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज ते पंढरपूर रोडवरील सिद्धेवाडी पुलाजवळ जाऊन सापळा रचून थांबले असता बातमीप्रमाणे दोन इसम काही वेळातच तेथे आले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावं एक विशाल बाळासो मदने वय वर्ष तेवीस राहणार धानवड तालुका खानापूर जिल्हा सांगली, दोन सचिन शिवाजी थोरात वय वर्ष पंचवीस राहणार धानवड तालुका खानापूर जिल्हा सांगली अशी सांगितली. आरोपी क्रमांक एक याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने अनैतिक संबंधातून कारणावरून बापूराव चव्हाण यास जीवे ठार मारलं असल्याची कबुली दिली. याबाबत पुढील तपास सुरू आहे. लागलीच सदर आरोपी यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी ताब्यात घेऊन त्यांना विटा पोलीस ठाण्याच्या नमूद गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात आला. पुढील तपास विटा पोलीस ठाणे करीत आहेत.